श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बिल्वदल सत्तावीस. श्री स्वामींचा कृपाशीर्वाद मिळाला तर काळाचेही चालणार नाही. जैसा ज्याचा भाव तैसेची हो वैभव, मिळेल संदेह काही नसे. चैत्रशुद्ध द्वितीया शके सतराशे ब्याण्णव सन अठराशे सत्तरला स्वामीसुत महाराजांनी आपल्या मुंबईतील सहकाऱ्यांसह भाविक जनांसह श्री स्वामी जयंतीचा मोठा उत्सव सुरू केला. त्या वर्षात श्रींच्या विविध उत्सवांचे आयोजन, उत्सवाची पद्धती आदी कार्यक्रम आखून तयार केला. त्यांनी केलेल्या कार्यक्रमांमुळे श्री स्वामी महाराजांचा कार्याचा गवगवा फार झाला. मुंबईहून दक्षिणेत जाणाऱ्या मालगाड्यांना खास बोगी जोडून शेकडोंच्या संख्येने भक्तगण नियमित येत असत. अक्कलकोट नजीकच्या कडबगावपर्यंत गाड्यातून भाविक जन उतरत, नंतर पायमार्गाने बैलगाडी वा बग्गीतून लोकांची ये जा चालत असे. खरे तर ब्रिटिशांनी अक्कलकोट शहराजवळूनच रेल्वे मार्गासाठी ट्रॅक बनवले होते, परंतु अक्कलकोटच्या मालोजी राजांनी नगराजवळ स्टेशन झाल्यास गाड्यांचा रहदारीचा पसारा नको म्हणून हा मार्ग रद्द करवून घेतला. तरीही कडबा गावहून लोक आनंदाने अक्कलकोटला येत असत. स्वतः स्वामी सुत महाराजही भक्तगणांसह वारंवार अक्कलकोटात येण्याचा प्रयत्न करीत. श्री स्वामी महाराजही त्यांना वेळोवेळी अक्कलकोटात येण्यासाठी उद्युक्त करीत. त्या दोघात परस्पर संदेशवहन होत असे. मुंबईत श्री स्वामींचा प्रकट दिन साजरा केल्यानंतर पुढील वर्षी सन अठराशे एकाहत्तर साली हा उत्सव अक्कलकोटमध्ये श्रींच्या समोर साजरी करण्याची घोषणा झाली. स्वामी सुत महाराजांनी यासाठी फार मोठी तयारी केली होती. अक्कलकोटचे अनेक सेवेकरी श्री स्वामी महाराजांकडून स्वामीसुत यांना मिळणाऱ्या सामान्य वागणुकीमुळे अचंबित झाले होते. स्वामीसुतांनी श्री गुरुवाज्ञा पाळून जो असीम त्याग केला होता याची जाणीव त्या दुर्दैवी लोकांना नव्हती. अर्थात सेवेकरी लोकांच्या सेवेला जरी तोड नसली तरी समर्पण, भक्तिभाव यांचा त्यांच्यात अभाव असतो. भक्त व सेवेकरी यांच्यात बऱ्याचदा द्वंद्व होते. याचेच प्रतिबिंब अक्कलकोटमध्ये पाहायला मिळत असे. स्वामीसुतांमध्ये द्वेषमूलक वृत्तीचा यत्किंचित वास उरला नसल्याने ते अत्यंत भोळ्या भावाने प्रत्येक सेवा समरसून करीत होते. पण प्रत्येक सेवेकऱ्यांना नित्य सेवेच्या दिनक्रमापुढे अन्य कशाचे कौतुक नव्हते. स्वामीसुतांनी फाल्गुन महिन्याच्या दुसऱ्या कृष्ण पक्षात अक्कलकोटी दाखल होऊन फाल्गुन वद्य त्रयोदशी ते चैत्रशुद्ध द्वितीया व तृतीयेची समाराधना असा जय्यत कार्यक्रम आखला होता.
तरी काही स्थानिक सेवेकरी मंडळीत कानामागून आला आणि तिखट झाला अशी भावना होती. त्या मंडळींमध्ये बाळप्पा सेवेकरी हे तसे दोन वर्षापूर्वीच आले असल्याने चोळप्पा, श्रीपाद भटजी व सुंदराबाईंसमोर त्यांचेही काही चालायचे नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांची मान्यता असल्यामुळे स्वामी सुतांचे हे आयोजन सिद्ध होत होते. तिकडे सेवेकऱ्यांची नित्याची आरती होऊ लागली तर श्री स्वामीदेव कधी एक बोट दाखवायचे वा दोन बोटं दाखवायचे, म्हणजे त्या दिवशी तेवढीच कडवी सेवेकऱ्यांनी म्हणायची. स्पष्टच होते की त्यांचा आरतीचा कार्यक्रम पाच मिनिटात गुंडाळला जायचा. ऐवजी स्वामीसुत पाच दिवसाचा भरगच्च कार्यक्रम करत असल्यामुळे सेवेकऱ्यांना हे चांगलेच खटकले होते. पण करणार काय, जिथे एकदा स्वामीरायांचा आशीर्वाद मिळाला मग तिथे काळाचेही चालणार नाही. सेवेकरी तर दूरच राहिले. उत्सवाचा मुख्य दिवस चैत्र शुद्ध द्वितीयेला तर स्वामीसुतांनी अक्कलकोटमध्ये उपवासे पदार्थ उपवासाचे पदार्थ वाटण्यास सुरुवात केली. त्याआधी गुढीपाडव्याला त्यांनी अक्कलकोट नगरीत फिरून श्री स्वामी जयंतीचा उद्या उपवास करा असे आवाहनही केले होते. त्याप्रमाणे द्वितीयेला भगर, खजूर, दाणे आदींचे वाटप अक्कलकोट नगरीत करण्यात आले. हा उत्सव साजरा करण्याला श्री स्वामी महाराजांचा पूर्ण पाठिंबा होता. इतकेच काय तर पूर्वजन्मात आपल्या समवेत महाराज हे गोटी खेळ खेळण्याच्या निमित्ताने धरणी दुभंगून प्रकटले होते. या स्वामी सुतांच्या वचनाला अनुसरून श्रींनी सेवेकऱ्यांकडून गोट्या मागून घेतल्या. ते गोट्यांसमवेत खेळू लागले. याच दरम्यान श्रींची छायाचित्रे ब्रिटनहून आलेला फोटोग्राफर सॅम्युअल बॉर्न आदीच्या टीम मार्फत टिपण्यात आली असावी. त्यामध्ये श्रींनी आपला हाती गोटी घेतलेला एक फोटो सर्वाधिक प्रसिद्ध आहे. सारे ब्रह्मांडच जणू हाती खेळवीत असल्याप्रमाणे ते लीला करीत होते. खरे तर या खेळामध्ये एक गूढार्थ आहे. स्वामी सुत रचित स्वामी विजयमध्ये याचा उल्लेख प्रामुख्याने आहे. तो वाचताना गोटी खेळाचे इंगित सर्वांच्या लक्षात येईल. यद्यपि श्रींच्या या लीला सेवेकऱ्यांच्या डोक्यावरून जात होत्या आणि स्वामी सुतांचे होत असलेले कौतुक त्यांना निमूट पाहावे लागत होते. या सर्वच घटनांवर अंतिमतः श्री स्वामी देवांचे नियंत्रण होते. किंबहुना त्यांच्या करणीनुसारच या घटना घडत होत्या. अक्कलकोट नगरीचा आवाका अगदीच लहान असल्यामुळे स्वामी सुत सहजच नगरभर फिरून उपवासाचे पदार्थ वाटत होते. त्यांच्या सर्वांना आपलेसे करण्याच्या सेवाभावाने काही सेवेकरी आनंदित न होता उलट विचारात पडले. त्या दिवशी महाराज हे जुना राजवाडा व वटवृक्षाकडील स्त्रींच्या विश्रांती स्थळाच्या मधोमध असलेल्या शिवूबाई देशमुख यांच्या घरी होते. भुजंगा सेवेकऱ्यांचा वाडा या वाड्यासमोरच रस्त्यापलीकडे होता. महाराज आनंदी मुद्रेत लीला करीत असताना शिवबाई देशमुखीण व भुजंगा भालके या दोघांनी श्री स्वामी महाराजांना विचारले, महाराज, स्वामीसूत हे काय करीत आहेत? खरे तर स्वामीसूत हे स्वतः काय करीत आहेत याची कल्पना साऱ्यांना देऊनच तिथे वावरत होते. तरी त्यांच्या या करणीला श्रींची मान्यता कितपत आहे याची खातरजमा करण्यासाठी सेवेकऱ्यांनीही विचारणा केली.
श्री स्वामी महाराज हे त्यानंतर जे बोलले ते नीट समजून घेता त्यांच्या मूळ स्वरूपाच्या रहस्याचा पडदा उलगडजा उलगडला जाऊ शकतो. काही लोकांनी जाणीवपूर्वक या महत्त्वपूर्ण बाबीकडे दुर्लक्ष केले. महाराज म्हणाले, अरे हा आमच्या लग्नाचा उत्सव आहे. हे ऐकल्यावर श्री स्वामी महाराजांना समजणे ही असाधारण गोष्ट आहे असेच वाटेल. त्यांच्या अघटित लीलांना काही पार नाही. स्वामी सुतच म्हणतात, स्वामींचा अवतार झाला हो ताराया, म्हणून तया भावे भजा. तोची बाप माझा जगदोद्धारी दाता, ठेवी चरणी माथा सर्वजन. जयाचा कल्याणा प्रत्यक्ष मूर्ती, म्हणून या प्रीती गावी त्यासी. जैसा ज्याचा भाव तैसेची हो वैभव, मिळेल संदेही काही नसे. स्वामी सुत म्हणे स्वामीचा अवतार झाला हो उद्धार करावया. बिल्वदल अठ्ठावीस. पोळी खाता समर्थांची व टाळी वाजवता दुसऱ्यांची. स्वामी सुत म्हणे, तुम्ही त्याची भक्त सोडा लौकिकार्थ स्वामी भजा. लोकनिंदेकडे कानाडोळा करीत थट्टा करणाऱ्या मत्सरी मंडळींकडे दुर्लक्ष करीत स्वामीसुत महाराजांनी स्वामी प्रकट दिनाचा उत्सव साजरा केला. त्यांनी सांगितलेल्या प्रकट काळाच्या वर्षाचा म्हणजे शके दहाशे एकाहत्तर सन अकराशे एकोणपन्नासचा विचार करता श्री स्वामी देवरायांनी श्रीपाद श्री वल्लभ महाप्रभूंच्या जन्माच्या कितीतरी आधी ही लीला केली असल्याचं स्पष्ट झाल्याने तत्कालिक दत्तभक्तांमध्ये खळबळ उडाली. कारण सन अठराशे सन तेराशे अठ्ठावन्नला जन्मास आलेले श्री नृसिंह स्वामी देवराया हे शैल्यगमन करते झाले व तेच फिरत अक्कलकोटात पुन्हा आले या रचित कल्पनेलाही सुरुंग लागला होता. तरी कल्पित घटनेच्या मागे जगाला खेचत नेणाऱ्या प्रचारकांसाठी हा धक्काच होता. अक्कलकोटातील काही प्रस्थापित लोकांनी तर हा थट्टेचा विषय करू पाहिला. स्वतः स्वामी सुत महाराज हे अक्कलकोटातल्या घराघरात फिरून लोकांना म्हणत, अहो माझ्या बापाच्या जयंतीचा आज उपास आहे, सर्वांनी तो करावा. तोवर महाराज हे नृसिंहस्वामींचा अवतार आहे असे समजणाऱ्यांसाठी ही एक वेगळीच माहिती होती. दुर्दैवाने भविष्यात स्वामी सुतांना या प्रचाराची भरपाई विचित्ररित्या करावी लागली. त्यात महाराजांनी हा जयंतीचा उत्सव म्हणजे हा आमच्या लग्नाचा उत्सव आहे म्हणण्याने एक नवाच मुद्दा उपस्थित झाला. त्यामुळे आता आवश्यक होते ते म्हणजे प्रकट दिन व विवाह गाठ असा प्रकार कोणत्या देवतेच्या बाबत घडला याचा तपास करणे. पण साऱ्यांनी डोक्याला तेवढा त्रास न देता या विधानाकडे दुर्लक्ष केले. प्रत्येक सांप्रदायिक सांप्रदायिकांमध्ये एक मोठा दोष असतो, तो म्हणजे अन्य संप्रदायाकडे समूळ दुर्लक्ष करणे वा त्यांच्या विचारांना विरोध करणे. खरे तर भक्ताने आपल्या श्रीगुरूंच्या कोणत्याही विधानाला कोणतीही शंका न घेता स्वीकारले पाहिजे व त्यांच्या विधानानुसार विचार केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. जेव्हा आपण म्हणतो की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या ठाई सर्वच देवता वास करतात, तेच सर्वांचे मूळ आहेत, त्यामुळे ते त्रिगुणात्मकही आहेत, तसेच ते पंचस्वरूपही आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्यांचे कलांश आहेत. तद्वत शक्ती व सूर्य म्हणजे सामर्थ्य व ऊर्जा तेज हेही त्यांचेच कलांश आहेत. छेलीखेडा ग्रामी श्री स्वामी समर्थ प्रकटले ते श्री विनायकाच्या साक्षीने. तेथील मोरयाच्या समोरच धरणी दुभंगून वर येत झालेले प्रकटीकरण, म्हणून श्री स्वामी हे धरणीधर होत. तसेच धरणी नंदन वा धरणीधर हा एक गणेश अवतार आहेच. त्या दृष्टीने विचार करू जाता चैत्र शुद्ध द्वितीयेला प्रकटीकरण व त्याच दिवशी विवाह हे या श्री गजानन या देवाबाबत घडल्याचे निदर्शनास येते. श्रीमन मुद्गल महापुराणाच्या द्वितीय खंडात चैत्रशुद्ध द्वितीयेला झालेल्या दशभुज वल्लभेश मंगलाचे प्रकरण आले आहे. महर्षी मरीचींची कन्या योगवल्लभा हिने ब्रह्मदेवांना सहाय्यभूत ठरत सृष्टी निर्माणाचे कार्य केले. तदनंतर तिला सुयोग्य वर मिळावा म्हणून महर्षी मरीची व त्यांच्या पत्नीने जे अनुष्ठान केले त्याच्या फलस्वरूप प्रत्यक्ष श्री गणनाथ हे दशभुज मंडित रूपात प्रकटले व वल्लभेचा स्वीकार केला. ही घटना चैत्र शुद्ध द्वितीयेला घडली. या श्री गणेश व श्री स्वामी यांच्या एकत्वाचा अन्य एक पुरावा उपलब्ध होतो, तो म्हणजे पृथ्वीवरचे सर्वाद्य गणेश क्षेत्र मोरगावच्या श्री मयुरेश्वर स्थानाचे एक पुजारी घराणे वाघ यांच्या घरी. दीडशे वर्षापूर्वी श्री स्वामी समर्थ महाराज हे एकदा मोरगावला अवतीर्ण झाले होते. वाघ पुजाऱ्यांकडे त्यांचा मुक्कामही राहिला. रात्रीच्या भोजन प्रसंगानंतर वाघ यांनी महाराजांना तांबूल कुटून दिला असता त्यांनी तो तोंडात टाकून थोडा वेळ चघळला. नंतर तोंडात काहीतरी अडकल्यासारखे केल्यामुळे वाघांना वाटले की एखादे सुपारीचे खांड तसेच राहिले की काय. ते कुतूहलाने व अजिजीने म्लान मुद्रा करून जवळ आले असता श्रींनी मुखातून एक आत्मलिंग स्वरूप दहा हातांची गणेश मूर्ती काढून दिली. ते अंगुष्ठ मात्र दशभुज वल्लभेश असून त्या इवल्याशा मूर्तीवरील सारे अवयव, मांडीवर बसलेली योगवल्लभा सुस्पष्ट दिसते. या एकंदर घटनातून श्री स्वामी समर्थ हे चैत्रशुद्ध द्वितीयेला हा आमच्या लग्नाचा उत्सव आहे असे का म्हणाले याचा उलगडा होतो. स्वामी सुत महाराजांनी यांना तो पूर्वजन्माचा अनुभव होता त्याच्या आधारे सत्यकथा समोर ठेवली होती. महाराजांनीच त्यांना पूर्वजन्मातल्या एकत्रित वावराची आठवण करून दिली होती. त्याचप्रमाणे एके रात्री हे पिता पुत्र एकमेकांशी तासन तास संवाद साधत बसले होते. त्यावेळी देखील महाराजांनी त्यांना काही गुह्य गोष्टी सांगितल्या होत्या, पण हे समजून घेण्याचे भाव महाराजांच्या आसपासच्या सेवेकरांना नव्हतेच.
स्वामीसूत हे बालपणापासूनच आग्रही व स्पष्ट वक्ते होते. त्यात आता श्री स्वामी परब्रह्म मूर्तीच्या कृपेनंतर ते कोणाला दाद देतील अशी परिस्थिती नव्हती. ते विचित्र वागणाऱ्यांना उघडपणे म्हणत की पोळी खाता समर्थांची आणि टाळी वाजवता दुसऱ्यांची. या संदर्भात नोट कर नोंद करताना मुळेकरांनी सव्वाशे वर्षापूर्वीच लिहून ठेवले आहे की स्वामीसूत हे प्रेमळ व भक्तिवान होते, तरीही अक्कलकोटचे लोक व सेवेकरी त्यांना अत्यंत त्रास देत असत. त्यांचे जराही वाईट वाटून न घेता ते सर्वांस हात जोडून श्री स्वामीरायांची भजने अत्यंत भक्तिभावाने म्हणण्यासाठी उद्युक्त करीत असत. विशेष म्हणजे भजनप्रेमी मंडळींची उपस्थिती त्यांच्या आसपास शेकडोंच्या संख्येने असायची. तासन तास रात्र रात्र भजन करणे हे कोकणातील लोकांचे मोठेच वैशिष्ट्य आहे. त्यामुळे स्वामीसूत हे मुंबईहून अक्कलकोटास निघाले तरी त्यांच्या समवेत भजनकरी मंडळी असायचीच. सुरुवातीला ते जोशीवाड्यात उतरले होते. नंतर त्यांचा मुक्काम बहुधा मुरलीधर मंदिरात असायचा. मुरलीधर मंदिर हे राजघराण्याचे खाजगी मंदिर असून त्याच्या परिसरातच लोकांना मुक्कामाला उतरण्याची व्यवस्था करण्यात आली होती. भक्तांना राहण्यासाठी धर्मशाळा बांधण्यात आली होती. मुरलीधराच्या मागे एक विहीर असल्याने यात्रेकरूंना पाण्याची अडचण भासत नसे. स्वामीसूत हे तिथे आले असता सर्वांना श्री स्वामींच्या भक्तिविषयक मार्गदर्शन करत असत. स्थानिक जन तसेच अगदी दूरच्या बुधवार पेठेतले लोकही त्यांचे विचार ऐकायला जमू लागले. इतर लोक कसे वागतात हे सुतांना चांगलेच कळत होते. योग्य शब्दात ते विरोधकांना सुनवत आहेत आणि सावधही करीत आहेत. एका अभंगाद्वारे ते आपली भूमिका मांडताना म्हणतात, कोणी एकनिष्ठ आहेत जे भक्त, स्वामीवरी चित्त आहे ज्यांचे, सांगतो तयाचे होऊनी लेकरू, नका तुम्ही विसरू स्वामी चरण. निंदेचा पसारा झाला जरी बरा, चरणांचा थारा भुलू नका. सर्वांची ती निंदा असो माझे शिरी, चरणांची थोरी बोलू नका. निंदकाचे शब्द आम्हास भूषण, पापाचे दूषण धूत असे. निंदक माझा आशीर्वाद बरा, दुजा तुमच्या जिव्हेला फाटा फुटो. तुम्ही सर्व लोक सुखे करा निंदा, अमुचा तो धंदा वाढावया. स्वामी सुत म्हणे तुम्ही तेची भक्त, सोडा लौकिकार्थ स्वामी भजा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.